नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मला तुम्ही फक्त एक प्रश्नाचं उत्तर द्या की दिवसभर राब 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 राबल्यानंतर तुम्हाला कधी संध्याकाळी असं जाणवतं का की अरे आपली हीच कामं पेंडिंग राहिली आहे किंवा आपण ह्या गोष्टीसाठी पुरेसा वेळ दिलेला नाही आहे, इतका वेळ असूनसुद्धा आपण काय केलं? तर खरं तर आजचा व्लॉग तुमच्यासाठीच आहे, कारण की आपण आज याच विषयांवरती डिस्कस करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्यांना घरातलं बेसिक जे काम असतं ते येणं प्रचंड महत्त्वाचं आहे, कारण की या जगात कधी काय होईल काही सांगता येत नाही. म्हणून आपल्या अडचणीमध्ये आपल्या मुलांनी आपल्याला सपोर्ट करणं आपल्याला कायम वाटतं, त्यामुळे त्यांना हे शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मुली कशा असतात, ऑलरेडी त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची हौस असते, म्हणून हौशीपोटी मी तिला एखादी चपाती वगैरे करू देत असते, कारण की तिला आवड आहे. परंतु तिच्यावरती मी कधी अशी जबाबदारी मी घरातली नाही टाकत आणि कोणी टाकलेली मलासुद्धा आवडत नाही, कारण की आयुष्यभर मुलींना हेच करणं आहे. चला, आपला विषय भरकटत चाललेला आहे दुसरीकडे. आपला विषय हा आहे की आपण वेळात वेळ काढून कसं सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या. आपल्याकडे मंडळी homemaker म्हटल्यानंतर चोवीस तास असतात. ते चोवीस तास आपण म्हणजे एकदा जर आपल्याला सवय लागली ना की एखाद्या कामाची आपण आज नको उद्या करूया, उद्या नको परवा करूया, मग ही आपल्याला सवय लागून जाते. म्हणजेच काय, तर आपण चैनीमध्ये राहण्याची सवय आपल्याला लागून जाते. काय असते की घरामध्ये खूप छान वातावरण असते आणि आपल्याला माहिती ही गोष्ट आपल्याला आज नाही तर उद्या केली तरी चालते, असं म्हटल्यानंतर काय होतं, आपला सगळा वेळेचा नियोजन असते ना ती सगळी फिसकटलेली असते. म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठलेही काम करण्यासाठी आपलं नियोजन असणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी ना विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये जास्त होतात, कारण की आपल्याला वाटतं की आपल्याबरोबर आपली मोठी माणसं कोणी राहत नाही, परंतु ह्याच गोष्टीचा आपण एक संधी म्हणून वापर करायला पाहिजे. जर आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये छंद असेल तर आपण ते छंद जोपासायला पाहिजे, स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करायला पाहिजे. आपला असलेला वेळ हा दुसरीकडे कुठेतरी इन्व्हेस्ट करून त्यातनं काही आपल्याला अर्न करता येईल का ते करायला पाहिजे. बरेच लोकांचा हा गैरसमज आहे की time management हा फक्त वर्किंग वुमन किंवा वर्किंग मेनसाठीच आहे. स्कूलला, कॉलेजला, ऑफिसला जाणाऱ्या मुलं मुलींना असं वाटत असेल की वेळेचं बंधन फक्त आपल्यालाच असतं, परंतु खरं सांगायचं ठरलं खरं तर घड्याळीच्या काट्यावर चालणारी गृहिणीच असते. त्यामुळे तिला सर्वात महत्त्वाचं म्हणजे time management कसं करायचं हे शिकायला हवं. तर आपण आपण पहिला ठरवून ठेवायचं की आपल्याला कुठल्या गोष्टीसाठी किती वेळ लागतो. एक वेळ आपल्याला कळालं की आपल्याला फक्त एका कामासाठी पंधरा ते वीसच मिनटं लागतात, पण त्याच कामासाठी आपण कुठेतरी अर्धा ते पाऊण तास लागतो. याचा अर्थ हा आहे की आपण कुठेतरी टाइमपाससुद्धा करतो.
स्वामींसाठी या ठिकाणी मी खिरीचा प्रसाद केलेला आहे. पुरणाची पोळी कालच परवा केलेली, त्यामुळं पुरणाचा नैवेद्य देखील स्वामींना दाखवला होता, म्हणून आज फक्त खीरच केलेली आहे. तर आता देवपूजा करून घेते. साधी पोळी साध्या मनाने करणार आहे, काही फार असं करणार नाहीये, पण मनातली मला वाटते की मनातली श्रद्धा तेवढी महत्त्वाची आहे कुठलीही गोष्ट करत असताना, तर बस तितकंच महत्त्वाचं आहे.
बरेचदा असं होतं की काम करत असताना आपल्याला डिस्ट्रॅक्शन होतं, म्हणजे आपल्या घरामध्ये लहान मूल असेल तर आपल्याला अचानक भांडे घासताना तो मध्ये येतो किंवा ती मध्ये येते, त्यावेळी आपल्याला त्रास होतो. तर काय करायचं अशा वेळी मुलांना व्यस्त करण्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण करू शकतो घरामध्ये. त्या ॲक्टिव्हिटीज काय आहे ते तुम्ही जर मला म्हणसाल, रिक्वेस्ट केली तर मी नक्की त्यावरती आणि एक वेगळा व्लॉग करेल. तर मंडळी, त्याचबरोबर आपल्या मोबाईलची जी नोटिफिकेशन बेल असते ती सर्वात जास्त घातक ठरते बरं का. अशा वेळी काय करायचं, मोबाईलची नोटिफिकेशन बेल बंद करायची. आपल्याला फार घाण सवय असते भांडे घासताना किंवा कुकर लावत असताना किंवा कुठलेही काम करत असताना मोबाईलची नोटिफिकेशन बेल वाजली की आपण ते चेक करायला जातो, त्यानंतर कुठेतरी इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला जाऊन एक फेरी तर मारूनच येतो. तिथे आपला दहा ते बारा मिनटं शंभर टक्के गेलाच म्हणायचा. तर जर ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण टाईम व्यवस्थित मॅनेज करू शकलो ना तर आपण एक व्यवस्थित एक्सपर्ट गृहिणी म्हणून घरामध्ये वावरू शकतो. एखाद्या वेळेस तुम्ही काही नाही केलं तरी चालते, पण तुम्ही चुकूनही कुठल्याही प्रकारच्या टेलिव्हिजन सिरियल ज्या असतात त्या झी मराठीवरती वगैरे किंवा झी झी हिंदी किंवा कुठलेही, मला जास्त नावं माहिती नाही कारण मी मुळातच सिरियल हा प्रकारच पाहत. सिरियली पाहून पाहून ना बायकांची विचार करण्याची पद्धतसुद्धा एवढी वाईट झालेली असते ना की त्यांना फक्त गॉसिप ह्या प्रकाराशिवाय दुसरं काही सुचत नाही. हल्ली ना मी इतक्या बायका बघितलेल्या आहेत की अजून माझ्या आजूबाजूला पण एवढ्या बायका आहेत की त्यांना सिरियलीशिवाय गमतच नाही. तर हे एक विचित्र ॲडिक्शन आहे, त्यामुळे ह्या ॲडिक्शनपासून आपण लांब राहिलेलं बरं आहे. सिरियल बघून जर तिथल्या तिथे सोडलं तर काहीच हरकत नाही आहे, परंतु बऱ्याच बायका आजही सिरियल बघून आपापल्या सुनांना किंवा सासवांना ट्रीट करतात, भावजाई नणंदला, नणंद भावजाईला ट्रीट करतात. त्यामुळे या विचित्र चक्रामध्ये फसण्यापेक्षा आपण कुठेतरी आपल्या स्वतःवर फोकस करणं मला महत्त्वाचं वाटतं. म्हणून मी कधी सिरियल हा प्रकार बघत नाही. माझ्यासमोर कोणी बघत जरी असलं तर मी त्यांना कधीच जॉईन करत नाही, कारण की मला हा वेस्ट ऑफ टाईम वाटतो. तोच वेळ मी कुठेतरी दुसरीकडे घालवणं महत्त्वाचं समजते.
या ठिकाणी माझं कुकर लावून झालेला आहे आणि किचनमध्ये भांड्यांचा पसारा जे तुम्ही म्हणसाल ते इथे का पडला आहे, पण तो आता मला घासायचा आहे.
बायकांनी आपला वीकली शेड्यूल बनवून घेणं महत्त्वाचं आहे. जसं की आपलं स्वयंपाकाचा शेड्यूल असणं महत्त्वाचं आहे. आठवडाभर आपल्याला कुठल्या कुठल्या भाजी, कुठले कुठले कामं आटपवायचे आहेत, कुठला ड्रेस आपल्याला आठवडाभरात वेअर करायचा आहे, ह्या गोष्टीचं आपण शेड्यूल लावायचं. किती छान वाटतं की नाही, एखादा छान आपलं रुटीन सेट असला की भारी वाटतं आणि सगळ्या गोष्टी सुटसुटीत होतात. सध्या काय आहे, आता मी गावाला जाणार आहे, त्यामुळे मला घरातलं फार व्यवस्थित काही दाखवता येत नाही, परंतु जून महिन्यापासून आपल्या dailyvlog एकदम प्रोडक्टिव्ह dailyvlogs असतील आणि तुम्हाला त्यातनं शिकायला भरपूर मिळणार. सध्या तर तुम्हाला आमच्या गावाकडचे व्लॉग्स पाहायला मिळतील एक पाच ते सहा दिवसानंतर. तोपर्यंत तुम्ही जरा आता इकडची क्लिनिंग, एक्स्ट्रा क्लिनिंग जी मी काय काढलेली आहे तीच पाहायला मिळेल. तर अजून कुठल्या टॉपिकवरती मी व्हिडिओ करावा असं तुम्हाला वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माहिती आहे ना की आपल्या घरातली कामं करायला दुसरं कोणी येणार नाही, मग कशाला उगाच वेळ इकडं तिकडं वायाला घालवतात. जर त्या वेळा जर त्या वेळापासून जर आपण काहीतरी चीज करणार असेल तर ती चांगली गोष्ट आहे, वायाला घालवा, परंतु त्या त्यापासून आपल्याला काही मिळणारच नाही आहे, तर उगाचच इकडं तिकडं वायाला घालवण्यापेक्षा किंवा कुठली बाई जर गॉसिप करत असेल तर त्या गॉसिपमध्ये इन्व्हॉल्व होऊ नका. अल्टिमेटली काय होतं आहे ना की शेवटी कर्म आहे, तुम्ही जर आज वाईट करत असाल तर उद्या तो वाईट म्हणजे आपल्याला परत फेडायला येतेच. त्यामुळं म्हणजे तुम्हाला वाटतं ना की तुमच्या मनातलं तुम्हाला शेअर करायचं आहे तर तुम्ही एक व्यक्ती असा निवडा तुमच्या आयुष्यातला. तर माझ्या आयुष्यातला तो एक व्यक्ती म्हटल्यानंतर खरं सांगू ना तर माझा नवराच आहे. म्हणजे एक अशी एक गोष्ट नाही आहे की आमच्यात पा म्हणजे लि लिटरली आमचं रिलेशन पारदर्शक आहे आणि तो मला आणि मी त्याला असं एकमेकाला आम्ही ते सगळ्या गोष्टी शेअर करतो. म्हणून आमच्या दहा वर्षाच्या संसारामध्ये कधीच कुठली गोष्ट आलेली नाही आहे. याआधी भरपूर काय काय झालेलं आहे, परंतु आम्हाला त्यातनं खूप छान शिकायला मिळालं. आता आम्ही कुठलीच गोष्ट एकमेकाला सांगितल्याशिवाय करतही नाही. त्यामुळे ना आपल्या प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये एक व्यक्ती असते, ती व्यक्ती असणं खूप गरजेचं आहे. तर.
स्वयंपाक झालेला आहे, खीर, वरण भात, पापड, मिरची तळलेली आहे खाण्यासाठी. आणि मस्तपैकी आता सागर संगीत असं आम्ही जेवण करणार आणि विश्रांती घेणार. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. संध्याकाळच्या रुटीनमध्ये हेच काम होते एक्स्ट्राचे, बाकी दिवसभर तर सगळंच काही आवरलेलं होतं. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.